मराठी इंडस्ट्रीची ग्लॅम क्वीन Amruta Khanvilkar आता एका अगदी नव्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येते. सिनेमे, मालिका, रियालिटी शो यानंतर तब्बल वीस वर्षांनी अमृता आता रंगभूमीवर पदार्पण करते आणि तेही एका भन्नाट मराठी नाटकातून, लग्नपंचमी. काय आहे खास या नाटकात? कोण करताय लेखन, दिग्दर्शन आणि अमृताने स्वतः काय म्हटलंय? चला बघूया सगळं डिटेलमध्ये. हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी पूजा स्वागत करते तुमचं आपल्या मराठी चिल टाइमच्या यूट्यूब चॅनलवर. चला तर लगेचच सुरुवात करूया व्हिडिओला.
बातमी फुटली. स्वप्न होतंच, पण शेवटी हे धाडसी पाऊल मी उचललंच. कॅमेऱ्यापासून ते रंगमंचापर्यंत अभिनयाचा नवा प्रवास सुरू झालाय आणि अर्थातच आमचे दिग्दर्शक Nipun Dharmadhikari आणि माझी अत्यंत आवडती लेखिका Madhugandha Kulkarni यांच्या मार्गदर्शनाखाली. काय सांगू हो? तालीम सुरू झालीये, खूप प्रश्न पडलेत. नाही, तुम्हालाही पडले असतील, अजून कोण आहे, माझ्यासमोर कोण असणार आहे वगैरे वगैरे. सगळं सांगणार, थोडा धीर धरा. आता आशीर्वाद आणि साथ असू द्या लग्न पंचमीसाठी. <laughs>
तर अशी आहे अमृता खानविलकरच्या रंगभूमीवरील डेब्यूची खास बातमी. Nipun Dharmadhikari आणि मुग्धा कुलकर्णी सारख्या दमदार टीमसोबत अमृता रंगमंचावर उतरणार म्हणजे प्रेक्षकांसाठी नक्कीच ट्रीट असणार. तिच्या पोस्टवर चाहत्यांचाही अक्षरशः कमेंटचा वर्षाव सुरूच आहे. तुम्हाला अमृताला रंगभूमीवर पाहायला किती आवडेल? अमृताच्या या रंगभूमीच्या डेब्यूवर तुमचं काय मत आहे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. धन्यवाद.